आमचे सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ ठाणे ह्या संघटनेचा जन्म 1 मे 1975 साली झाला आणि आज म्हणजे नेक्स्ट इयरला पुढच्या वर्षी 1 मे 2026 ते 50 वर्ष पूर्ण करतील. म्हणजे आज आम्ही सुवर्ण महोत्सवी वर्षभर साजरा करीत आहोत. आणि मी ह्या संघटनेचा जरी सभासद नसलो तरी पण ह्या संघटनेची वाटचाल मी जवळजवळ नाही म्हटलं तरी <clears throat> गेली 30 एक वर्ष तरी पाहत आहे. आणि आजचं जर मग तुम्ही मी तरी पाहुणा नाही आहे, मी सुधागडचाच एक रहिवासी आहे आणि ह्या संघटनेचा पार्ट अँड पार्सल असा एक भागच आहे. परंतु आज माझी अवस्था अशी झाली आहे की मगाशीच मी म्हणालो, आज सोनियाचा दिनू वर्षे अमृताचा घणू, म्हणजे सोन्याचा दिवस आहेच आणि त्यांनी श्रावण महिना असल्यामुळे जसं जसं पावसाने ह्या ओळी आहेत संत ज्ञानेश्वरांच्या, आणि ह्या ज्ञानेश्वरांच्या ओळीतून जेवढी म्हणतात प्रेम माया अशी जी ओसंडून वाहत आहे ती मला आमच्या संघटनेने ह्या लोकांना जे सत्कार म्हणत नाही मी, पण ह्या लोकांना जी आर्थिक मदत केली, जी वर्षभर ते जे त्या प्रकारे त्यांना मदत करत असतात, ती अतिशय वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि मी ह्या गोष्टीत जरी माझ्या जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 40 वर्षाच्या कार्यकाळात मी सोशल वर्कर असल्यामुळे आहे, तरी पण ह्या आजचा जो हा कार्यक्रम पाहिला त्याने मी अक्षरशः भारावून गेलेलो आहे. आणि काही गोष्टी ज्या मी केलेल्या नाहीत असं मी आताच मान्य करतो, त्या गोष्टी आता मी ह्याच्या पुढेसुद्धा त्याच्यामध्ये सहभागी होईल. आणि ही संस्था 50 नाही किती प्रत्येक वर्ष अशीच वाटचाल करत राहील आणि या संस्थेचा भविष्यकाळ उज्ज्वल आहे. भविष्यकाळ उज्ज्वल अशासाठी नाही की आमची पण मदतीचा जो आम्ही भाग ओघ सुरू ठेवणार आहे तो असाच राहील अशी मी यांना शाश्वती मला वाटते. आणि हे आमची जी मंडळी आहे, जे आहेत आमचे सभासद आहेत, हे त्यासाठी कटिबद्ध आहेत, त्यासाठी ते कधीही मागे हटणार नाहीत. आणि ह्या सर्व कार्यात आम्हाला आमचा बल्लालेश्वर, आमचे शिवाजी महाराज स्फूर्ती देतच असतात. तर ह्या आमच्या ह्या संघटनेला असंच बळ प्राप्त होऊ, शिवाजी महाराजांसारखी स्फूर्ती होऊन स्वराज्य महाराजांनी जसं स्वराज्य स्थापन केलं तसे आमच्या या संघटनेचा असा एक दैदिप्यमान कारकीर्द इतिहासात उजळ मात्याने किंवा उजळ सुवर्ण अक्षरानं लिहिली जाईल असा मला विश्वास वाटतो. एवढं बोलतो आणि मग माझं एक छोटंसं तुम्ही सांगा.
सुधागड तालुका रहिवासी सेवा संघ या संस्थेची पुढची वाटचाल ही मी माझ्या भाषणामध्ये अधोरेखित केलीच आहे.
ह्या संघटनेमध्ये की शिक्षण, व्यवसाय, नोकरी आणि आर्थिक साक्षरता याच्यावर आम्ही जोर देऊन सुधागड तालुका हा मागासलेला ग्रामीण भाग असेल तरी पण त्या त्या भागातली मुलं आज शिकत आहेत, त्यांना मार्गदर्शन करून त्यांना डॉक्टर, वकील, इंजिनियर, IAS officer आणि गरीब दीनदुबळ्या मुलांना, गरिबांना सब मदत करून, पितृछत्र हरपलेल्या मुलांना मदत करून, दिव्यांगांना मदत करून, त्यांना आरोग्यसेवा, त्यांना शैक्षणिक मदत देऊन हे करण्याचा संस्थेचा मानस आहे. आणि हे मानस करताना संस्था ही सभागृहासाठी देणगी गोळा करत आहे आणि ती देणगीच्या रूपाने आम्ही एक छोटेसं का होईना सभागृह घेणार आहोत. त्या सभागृहामध्ये आम्ही सुधागड तालुक्यातल्या ग्रामीण आणि शहरी भागातील गरजू लोकांना त्यांना त्यांच्या प्रगतीसाठी, त्याच्या उन्नतीसाठी जे आरोग्यविषय किंवा करिअरविषय जे प्रयत्न करणार आहोत आणि ते त्या आम्हाला करायचं आहे. त्यासाठी मला आज जे कार्यकारी मंडळ आमचे 35 लोक कार्यकारी मंडळ पदाधिकारी जे आहेत आणि सल्लागार आहेत ते माझ्या अध्यक्ष म्हणून माझ्या पाठीशी सतत आहेत आणि ते असेच करत राहणार आहेत. आज जे बजरंग खाडे साहेबांनी जो आमच्याबद्दल विश्वास दाखवला की ही संस्था खरोखर चांगल्या भरभराटीला देणार आहेत आणि ते भरघोस मदत देणारच आहेत त्यांच्या रूपाने आणि ते नक्कीच आम्हाला मदत करणारी माणसं आहेत आणि त्याप्रमाणे आम्हाला असा मदतीचा योग मिळेल आणि आम्ही कटिबद्ध आहोत की सर्व इथले जमलेले पदाधिकारी आणि कार्यकर्ते, आमचे सल्लागार, की या संस्थेची प्रगती उत्तरोत्तर चांगली करावी.